अखेर लिव्हींग सर्टिफिकेट मिळाले, जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ होणारे उपोषण मागे. गटशिक्षणाधिकारी वायकोळे साहेब यांचे पालकांनी मानले आभार. Bhusawal येथील बियाणी मिलिटरी शाळेत दुर्गेश राजेंद्र धनगर इयत्ता तिसरी व देवेश रवींद्र धनगर इयत्ता सहावी मध्ये कोरोना कालावधीत शिकत होते. त्यानंतर पालकांनी त्या शाळेत मुलांना पाठवायचे नाकारले व लिव्हींग सर्टिफिकेटची मागणी केली असता काही कारणास्तव त्यांना लिव्हींग सर्टिफिकेट मिळत नव्हती. संबंधित पालकांनी सामाजिक कार्यकर्ते केदार सानप यांच्याकडे आपले म्हणणे मांडले, आम्हाला त्यात लिव्हींग सर्टिफिकेट मिळत नाही, आपण आम्हाला सहकार्य करा. त्यावेळी केदार सानप यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या बातमीची दखल घेत गटशिक्षणाधिकारी यांनी संबंधित शाळेला लिव्हींग सर्टिफिकेट देण्याबाबत 7 फेब्रुवारी 2024 ला पत्र दिले. तरीही संबंधित पालकांना लिव्हींग सर्टिफिकेट मिळाले नसल्याने 23 फेब्रुवारी 2024 रोजी जळगावी संबंधित पालक व सामाजिक कार्यकर्ते केदार सानप यांनी संबंधित अधिकारी यांना कळवून उपोषणास बसणार होते. या उपोषणाची दखल घेत प्रत्यक्ष गटशिक्षणाधिकारी वायकोळे साहेब यांनी जाऊन संबंधित पालकांना लिव्हींग सर्टिफिकेट मिळवून दिले. या पालकांनी योग्य तो न्याय मिळवून दिला व लिव्हींग सर्टिफिकेट मिळवून दिले. याबद्दल गट शिक्षण अधिकारी वायकोळे साहेब यांचे व सामाजिक कार्यकर्ते केदार सानप यांचे विशेष आभार मानले. जर आम्हाला सामाजिक कार्यकर्ते केदार सानप यांनी सहकार्य केले नसते व पत्रकार बंधूंनी आमची बाजू मांडली नसती तर कदाचित आम्हाला न्याय मिळाला नसता, परंतु आपण गटशिक्षणाधिकारी वायकोळे साहेब, सामाजिक कार्यकर्ते केदार सानप व सर्व पत्रकार बंधू यांच्या सहकार्यामुळेच आम्हाला अखेर लिव्हींग सर्टिफिकेट मिळाले. आपले सर्वांचे आभार मानतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार बंधू यांनी प्रकाशित केलेल्या बातम्यांचा परिणामामुळेच शक्य झाले, असे पालकांनी सांगितले.
आज जे लिव्हिंग भेटलं, जे अन्याय होत होता विद्यार्थ्यावर, 2 वर्षापासून जे शिक्षणापासून वंचित होते, त्यांना आज लिव्हिंग, त्यांना मार्कशीट सगळं भेटलेलं आहे आणि त्यांचं आज जे उपोषण होतं ते आम्ही मागे घेतलं आहे. आणि याच्यामध्ये विशेष जे गट शिक्षण अधिकारी आहे वायकोळे सर, त्यांनी जी केलेली मदत, त्यांचा पण मी आभार मानतो आणि आज लिव्हिंग भेटलं त्यामुळे बस.
ते एल सी बोलायचं होतं, बोलायचं बोला.
बोला ना, बोला ना.
ते बियाणी शाळेचा एक नंबरचा फसवणूक व्यवहार आहे. तिथे सर्व लूटमारचे धंदे होऊन गेले त्यांचे. आम्हाला जर केदारदादांनी मदत नाही मिळाली असती तर आम्हाला आमच्याकडनं त्यांनी पूर्ण खूप पैशांची अपेक्षा होती. 2 वर्ष विलंब लावायला आम्हाला LC द्यायसाठी, पण आज आम्हाला न्याय मिळाला, त्याच्यामुळे आम्ही मनोगत व्यक्त करतो.
माझं नाव राजेंद्र अमृत धनगर, मुक्काम पोस्ट खडकी बुद्रुक, तालुका एरंडोल. तिथून मी बियाणी शाळेत ते म्हणे NTमध्ये तुमचं काम होईल, त्या आशाने आपण टाकलं होतं, पण त्यांनी फीची मागणी केली. मी पोरांना आता काही टाकलं नाही, तिथे काढून घेतलं. गेले आम्ही त्यांच्याकडे, त्यांना बोलायचं आम्ही गेटमध्ये घुसताना त्यांनी आम्हाला काही घुसू देत नव्हतं. त्यांना म्हटलं आम्ही साहेबांना फोन लावतो, तेव्हा त्या सरांनी फोन केल्यानंतर घुसू दिलं त्यांनी. LC आम्हाला आज दिली त्यांनी वायकोडे साहेबांचे सांगण्यावरून. आणि सानपदादांनी आम्हाला भरपूर मदत केली. सानपदादांनी आम्हाला सांगितलं की बा असं असं मार्गदर्शनमुळे आम्ही ते सर्व चाललो. आम्हाला आजच्या उपोषणाला बसायचं होतं दादांना घेऊन, तोपर्यंत त्यांनी आज आम्हाला लिव्हिंग वगैरे मार्गदर्शन दिले.
बरं, विलंब होण्याचं काय कारण आहे?
विलंब होण्याच्या ते लॉकडाऊनची फी मागायची, त्यांना आम्ही थोडीपाणी करून आम्ही त्यांना 15-20 हजार रुपये द्यायला बी तयार होतो पहिल्या वेळेस. नंतर त्यांनी 1-1 लाख रुपये काढले. आमच्या परिस्थिती नसल्यामुळे त्यांना आम्ही 15-20 हजार रुपये द्यायला तयार होतो. पण हे आम्हाला दादांते वेळ सल्ले ते भेटल्यानंतर, सानपदादांनी आम्हाला उपोषणाची मागणी केल्यानंतर त्यांनी आज आम्हाला LC वगैरे सर्व फ्रीमध्ये दिलं.
मग आता जे फी आहे ती फी जे काढली होती त्याचं काय केलं त्यांनी?
त्यांनी काहीच नाही, सूट आहे म्हणे तुम्हाला, फक्त एका एक अर्ज हे पावत्या लिहून घेतल्या त्यांनी, 15-15 काही अशा सह्या करून घेतल्या 15 का 20 हजाराच्या, ते 20,000 भरले बा यांनी, असं 1 रुपया वगैरे काही घेतला नाही त्यांनी. तेवढे आम्ही वायकोडेचा आणि ते सरांनी फोन केला, साहेब होते तिथे, आणि सानपदादांच्या पुण्य आशीर्वादाने आम्हाला आज न्याय मिळाला, हे समजून.